लहानपणापासूनच किती अपेक्षा त्याच्याकडून, लहानपणापासूनच किती अपेक्षा त्याच्याकडून, आणि तरीही आणि तरीही त्याला बेजबाबदारच म्हटलं जातं. समुद्रासारखं मन आणि आभाळासारखं हृदय घेऊन जन्माला येतोस रे तू पुरुषा. समुद्रासारखं मन आणि आभाळासारखं हृदय घेऊन जन्माला येतोस रे तू पुरुषा. तुझ्यासारखं पुरुषाचं पात्र निभावणं फक्त तुलाच जमू शकतं. मान्य मान्य बाई झटत असते आयुष्यभर संसारासाठी, मान्य बाई झटत असते आयुष्यभर संसारासाठी, आणि घराबाहेरच्या पाठीवर मात्र तुझं नाव दिसतं. केलं जातं भांडवल तिनं केलेल्या कामाचं, पण पडद्यामागे राबणाऱ्या तुझ्यातल्या पुरुषाला कायमच डोळेझाक केलं जातं. आजपर्यंत पुरुष म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती, पुरुषी अहंकार, बेजबाबदार, कार्टा, उनाड, बेफिकीर. प्रेमात पाहिलं तर फसव्या, विचारानं कायमच मागासलेला. घरातलं काय कळतं हो तुम्हाला या प्रश्नाने ग्रासलेला. मुलगा म्हणजे म्हातारपणी आई बापाला बायकोसाठी लाथ मारणारा बायकोचा बैल. भाऊ म्हणजे अतिशहाणा, मित्र म्हणजे आगाऊ, प्रियकर म्हणजे हुकूमत गाजवणारा जुलमी पुरुष, आणि बाप दारू पिणारा असेल तर बेवडा, नाहीतर ठरल्याप्रमाणे बागुल बुवा. हे सगळ्यांना तुझ्याबद्दल सेट केलंय आम्ही आमच्या डोक्यात. या पलीकडे जाऊन कधीच तुला रेखाटलं नाही रे आम्ही. एका चौकटीबद्ध साच्यात कायमच बांधून ठेवलं तुला आमच्या आमच्या सोयीप्रमाणे. कदाचित तुझ्यातला पुरुषी अहंकार पाहता पाहता तुझ्यात दडलेल्या हळव्या पुरुषाला चाचपडणं देखील राहून गेलं रे आमच्याकडून. आम्हाला फक्त इतकंच माहितीये, एखादा पुरुष बाप होतो तेव्हा तो जबाबदारीनं वागतो आणि मुलगी झाली तर तो त्याच्यात चांगले बदल घडवतो. आणि हाच दगडासारखा दिसणारा पुरुष त्याच मुलीच्या लग्नात ढसाढसा रडताना दिसतो. त्यामुळे रडणारा पुरुष आम्हाला फक्त मुलीच्या लग्नातच दिसतो, कारण त्याला उभ्या आयुष्यात रडण्याची मुभा फक्त तेव्हाच असते ना. इतर वेळी रडला तर अरे पुरुषासारखा पुरुष तू रडतोयस कसला, मर्द को कभी दर्द नाही होता, अरे रडायला तू काय बाई आहेस, असं म्हणूनच तर त्याच्या अश्रूंना लॉक केलंय आम्ही समाजानं चौकटीबद्ध केलेल्या टाळ्यात.
बाईच्या जातीनं जोरात हसू नये असं म्हटल्यावर बाईच्या हसण्यावर घातलेल्या मर्यादा खुपतात आम्हाला, पण आतल्या आत घुसमटून जिवंतपणे मरण यातना भोगायला लावणाऱ्या पुरुषावर लादलेल्या रडण्याच्या मर्यादा आम्हाला त्याच्या पुरुषपणाचा खरा सिद्धांत वाटतो, हेच दुर्दैव. भाऊ म्हणून कायमच बहिणीची रक्षा करणं त्याचं कर्तव्य असतं. मित्र म्हणून कायमच मैत्रिणीला समजून घेणं त्याला असतं. प्रियकर म्हटलं तर कायमच ती त्याच्यात बाप शोधत असते, म्हणजे जबाबदारीनं वागणं असतं. नवरा म्हणून तर आयुष्य झिजतं बिचाराचं, काहीच क्रेडिट न घेता आयुष्यभर फक्त कमवून देणं. आणि बाप, बाप म्हणून काय सांगावं, उभं आयुष्य निघून जातं मुलांना वाढवण्यात, जपण्यात, शिकवण्यात, लग्न लावण्यात आणि शेवटाला पुन्हा एकटं पडण्यात. सोपी नसते हो पुरुषाची भूमिका. तोही या एकाच आयुष्यात अनेक भूमिका निभावत असतो. रोज करतो तो तारेवरची कसरत, पण त्या कसरतीला लोकांनी कौतुकाची थाप नाही तर त्याच्या कर्तव्याचं प्रमाण मानलेलं असतं. आणि म्हणूनच म्हणूनच कदाचित आम्हाला कोणालाच आजवर हळव्या मनाचा, कोमल हृदयाचा, चांगल्या नजरेचा, जबाबदारीनं वागणारा पुरुष कधी दिसलाच नाही. किंबहुना समाजानं पुरुषाच्या तयार केलेल्या चौकटीनं आमच्या डोक्यात फक्त तितकाच पुरुष साठवून ठेवला आमच्या आमच्या स्वार्थापुरता. आम्ही कायमच तुझ्याकडे ना संकुचित नजरेने बघत राहिलो रे, पण आम्हाला हे कळलं नाही की आमची विचार क्षमताच खुंटली आहे तुझ्याबद्दल. पुरुषांना लवकर नोकरीला लागावं, कायमच चांगला पगार घ्यावा, निर्व्यसनी असावं, उंचीनं जास्त हवा, लग्न ठरवताना सुद्धा त्यानं जास्त शिकलेला असावं, मुलीपेक्षा जास्त उंचीचा, वयानं तिच्यापेक्षा मोठा, तिच्यापेक्षा जास्त कमवणारा. ज्या वयात त्यानं नुकतीच कमवायला सुरुवात केलेली असते ना, तरी सुद्धा लग्न ठरवताना मात्र त्या मुलीकडून गाडी, बंगला, सेव्हिंग्ज या सगळ्या अपेक्षा असतातच की. आयुष्यभर फक्त दुसऱ्यांच्या अपेक्षांचं ओझं घेऊन स्वतःच्या स्वप्नांना मारून जगणं हे एका बाईपेक्षा पुरुषाला जास्त चांगलं जमतं हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही कदाचित. जमलं का कायम त्यानंच कमवावं, का कायम त्यानंच समजून घ्यावं, का कायम त्यानंच आधार व्हावं, का का कायम त्यानंच अश्रूंना लपवावं? जगू द्या ना त्यालाही मनमुराद, मारू द्या ना मिठी त्यालाही त्याच्या स्वप्नांना, रडू द्या त्यालाही अगदी मनाचा बांध फुटेपर्यंत.
जमलं ना तर त्या अथांग सागरासारख्या पुरुषालाही घ्या कवेत कधीतरी. आदळणाऱ्या लाटांनी जखमा झाल्या असतील त्याच्याही मनावर. ओझं झालं असेल कदाचित त्याच्या मनावर सरकणाऱ्या त्या वाळूचं. ऊन, वारा, पाऊस सगळे ऋतू शांतपणे झेलता झेलता झिजला असेल तोही. आयुष्यभर जबाबदारी, टोमणे, अपेक्षा या आणि अशा अनेक गोष्टींचं ओझं पेलणारा त्याचा खांदा दुखत असेल कदाचित. म्हणून म्हणून एकदा, फक्त एकदा त्याला खांदा द्या. खळखळणारा तोच समुद्र ना हळहळून रडेल तुमच्याकडे, आणि त्याला दिलेला खांदा तुमच्यातल्या माणूसपणाचा आणि बाईपणाचा सुद्धा खरा पुरावा ठरेल. धन्यवाद.